नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्था तर खूप रडत असते, तर जी तिला सांभाळण्यासाठी सिमेरे नावाची मुलगी आलेली असते, तर ती खूप वैतागलेली असते आणि काय वैताग आहे ह्या मुलीचा, सारखी रडत असते, रात्रभर झोपूनसुद्धा नाही देणार असे वाटते. रात्रभर रडत असेल आणि तेवढ्यात तिच्या बॉयफ्रेंडचा फोन येतो. सिमेरा आपल्या बॉयफ्रेंडला म्हणत असते की बरं झालं तू आत्ता कॉल केला आणि यांच्याकडे सर्व व्यवस्था आहे, AC सुद्धा, आणि तुला माहिती आहे का त्रास देण्यासाठी बाळाची आईच नाही, पण एक आहे बाळाची काकू आणि ती सुद्धा रात्री कशाला येईन इकडे मरायला. rama मात्र हे सर्व ऐकत असते आणि रमाला त्या सिमेराचा खूप राग येत असतो. अर्था तर खूप रडत असते. तेव्हा सिमेरा अर्थाला रागवत म्हणते की अगं एक गप ना, मी फोनवर बोलते ना. आणि परत आपल्या बॉयफ्रेंडला म्हणते की अरे तुला नाही, ही मुलगी सतत रडत असते आणि एक काम कर. तेव्हा तिचा बॉयफ्रेंड इकडे येणार असतो, ते ऐकून तर ती खूप खुश होते आणि त्याला सांगत असते की मी एक काम करते, रात्री सर्व झोपल्यानंतर दरवाजा उघडाच ठेवते आणि हिलासुद्धा आपण झोपेचे औषध देऊयात, म्हणजे ती रात्रभर झोपून राहील आणि फक्त तू आणि मी, चालेल ना तुला? तर रमाला इतका राग येतो. तेव्हा rama लगेच रागाने आतमध्ये येते आणि सिमेराला म्हणते की खरंच काय नीच मुलगी आहे ग तू. तेव्हा सिमेरा आपल्या बॉयफ्रेंडला म्हणते की मी तुला नंतर कॉल करते, म्हणून ती कॉल कट करते आणि रमाला विचारते की काय काय झाले. rama म्हणते की काय ग काय झाले काय विचारते, मी सर्व बोलणे तुझे ऐकलेले आहे, त्यामुळे तू या घरातून आत्ताच्या आत्ता निघायचे. तर सिमेरा म्हणते की तू मला या भाषेमध्ये नाही बोलू शकत. rama म्हणते की काय ग हे तू मला सांगण्याची गरज नाही. तेव्हा सिमेरा विचारते की काय ग तू आहेस कोण मला बाहेर काढणारी. तेव्हा rama म्हणते की मी कोणी का असेला, या घरातून आत्ताच्या आत्ता निघायचे. अर्थाच्या बाबतीत मी या घरात कोणताही हलगर्जीपणा नाही सहन करू शकत, त्यामुळे तू आता इथून आत्ताच्या आत्ता निघून जा, तुझा खरा चेहरा तर मला कळलाच. तेव्हा सिमेरा म्हणते की काय ग तुला तर कळला असेल, परंतु तुझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार आणि तसेही माझे बोलणे तर इथे कोणीही ऐकलेले नाही, त्यामुळे तुझा हा आकांत तांडव करून काही घडणार नाही, समजले का? असे बोलून सिमेरा खूप हसू लागते. तेव्हा रमाला खूप टेन्शन येते आणि ती डोक्याला हात लावत विचार करते की मी जर सांगितले तर माझा कोणीही माझ्यावर विश्वास नाही ठेवणार आणि जरी मी सांगितले तर मी त्यांना ते पटून कसे देणार, आजीला हे सर्व कसे सांगू याचाच ती विचार करते. त्यानंतर इकडे काका हे बाहेरच असतात आणि अभि दारू पिऊन येतो. अभिची अवस्था खूप भयंकर झालेली असते. तेव्हा काका म्हणतात की काय रे अभि, तू असा वागतो, अर्थाकडे कोण लक्ष देणार? अभि नशेमध्ये म्हणत असतो की कोण अर्था कोण मला नाही माहिती. काका अभिला म्हणतात की काय रे, काय ही स्वतःची हालत करून घेतली, या सर्व बाबतीत त्या अर्थाची काय चूक आहे रे अभि? तेव्हा अभि नशेत म्हणतो की इन्व्हेस्ट झाली बाळाचा पाय घेऊन आणि अथर्व या घरातून बाहेर गेला तो सुद्धा बाळाचा पाय घेऊन, मग हा सुद्धा बाळाचा पाय घेऊनच झाला असणार, म्हणजे आर्था आली आणि माझी आरती सोडून गेली. आणि कोण आर्था, कोणाबद्दल बोलता आपण? मी तिला तर ओळखतच नाही, मी मानतच नाही, मला नको ती आर्था, मी फक्त आरतीला मानतो, आरतीच हवी मला. माझ्या आरतीला तुम्ही परत आणून देतान का? तेव्हा काका म्हणतात की अरे बाळा, मला सांग आरती कशी परत येणार आता? अरे आद्यासुद्धा लहान होती जेव्हा तुमची आई मला सोडून गेली तेव्हा, पण मी असा नाही वागलो, तेव्हा मी असा तुझ्यासारखा नाही बोललो की मला कोणी नको म्हणून. सीमा वहिनीने तर आईसारखं सर्व काही केले ना तुमचे, बाप म्हणून एक माझे सर्व कर्तव्य मी पार पाडली, मी कुठे कमी पडलो? त्यामुळे तू सुद्धा असा वागू नकोस, बोलू नकोस, चल आतमध्ये. तेवढ्यात शशिकांत येतो आणि शशिकांत लगेच रागाने काकांना म्हणतो की काय रे दीड शहाण्या, तू काय शिकवतोस माझ्या पुतण्याला? पुरुषाचे काम फक्त बाळाला जन्म देणे इतकेच असते, सांभाळणे हे आईचे काम असते, समजले का? तर काका म्हणतात की हो, आई नाही तर बाळाची जबाबदारी मग कोण घेणार? तेव्हा शशिकांत म्हणतो की मग आता अभि सांभाळणार का बाळाला? बाईचं काम आहे ते अभि बाळाच्या मागे पुढे नाही करू शकत. तर काका म्हणतात की अरे दादा, काय हरकत आहे जर केले तर? बापांचं काम फक्त मुलाला जन्म देणे इतकेच असते का? आई नसेल तर आईचे कर्तव्य पार पाडायला काय हरकत आहे? तेव्हा शशिकांत म्हणतो की ए दीड शहाण्या, तुझी ही फालतू फिलॉसॉफी आहे ना ती फिल्ममध्ये, प्रॅक्टिकल लाईफमध्ये नाही, समजले का? तुझी ही शिकवणी बंद कर आता. आणि अभि तू सुद्धा याचे ऐकू नको, हा आयुष्यभर त्या गार्डनमधील सुखदुःखच कापत राहिला. आणि अभिला धरतो की चल आतमध्ये, यातून बाहेर काढण्याचा माझ्याकडे एक तुझ्यासाठी मार्ग आहे. अभि म्हणत असतो की मला आरती हवी, आरती आणून द्या. तर शशिकांत त्याला धरून म्हणतो की अरे आरती गेली आता, रेखा वंदना यांच्याकडे कोण लक्ष देणार, आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवे. म्हणून अभिला तो आतमध्ये घेऊन जातो. तेवढ्यात Akshay सुद्धा बाहेर येतो आणि हे सर्व बघतो. काकांना मात्र खूप हे सर्व बघून वाईट वाटत असते. Akshay म्हणतो की काका हे सर्व काय झाले? तर काका म्हणतो की अरे Akshay, मी काय करू आता, तूच समजाव की नेमकं मी काय करू ते. Akshay म्हणतो की शशिकांत मुकादम तर कधी बदलणार नाही, पण आभ्यासुद्धा. काका म्हणतात की होणार आहे, तेच तर दुःख आहे, दादाकडून तर कधीही सरळ वागण्याची अपेक्षा तर नव्हतीच, पण अभि सुद्धा त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून तसंच वागतोय. त्यानंतर इकडे सिमेराही आपल्या बॉयफ्रेंडला घेऊन रूममध्ये असते आणि असं तिचा बॉयफ्रेंड खुश होऊन सिमेराला म्हणतो की अगं जागा तर एकदम अशी कडक मस्त शोधली तू, कुणाचाही त्रास नाही आणि खरंच तुला आता इथे कोणताही त्रास होणार नाही. तेव्हा सिमेरा तर खूप खुश असते. तर इकडे रमाला मात्र काही चैन देत नसते. rama म्हणते की आता काय करू शकते मी, आणि हे सर्व कुणाला जर सांगितले तर विश्वास तर कोणी ठेवणार नाही, मग मी काय करू, त्यापेक्षा आता मीच त्या मुलीवर लक्ष ठेवते. तेव्हा rama पुन्हा त्या रूमकडे येते. तर सिमेरा ही आपल्या बॉयफ्रेंडला म्हणत असते की खरंच आज तर तू खूप हँडसम दिसतो. तेव्हा दोघीसुद्धा अगदी खुश असतात आणि तेवढ्यात rama दरवाजा वाजवते. तेव्हा सिमेराचा बॉयफ्रेंड म्हणतो की आता कोण आले, आणि तू तर म्हटली होती की सर्वजण झोपले. तर सिमेरा म्हणते की हो, मला सुद्धा तेच वाटले होते, पण तू थांब मी बघते, आणि आपल्या बॉयफ्रेंडला लपण्यासाठी सांगते. तेव्हा तो कपाटामागे लपतो आणि सिमेरा तर खूप घाबरलेली असते आणि घाबरतच दरवाजा उघडते आणि काय तुम्ही असे म्हणते.
तर rama म्हणते की हो, अर्थाला बघण्यासाठी आले. आणि काय गं, तू इतकी का घाबरलीस असे विचारते. तू तर मला तुम्ही वगैरे बोलते. सिमेरा म्हणते की त्याने काय होणार, ती तर खूप छान झोपलेली आहे. rama म्हणते की तरी सुद्धा मला बघायचे आणि ती अर्थाजवळ येते. तेव्हा सिमेरा म्हणते की अहो मॅम, ती झोपलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, मगाशी तिने शू केली होती, मी डायपर सुद्धा चेंज केले. rama म्हणते की काय गं, आता रात्रभर तू डायपर ठेवणार आणि खरंच ग तुला ट्रेनिंगमध्ये काय शिकवले, एवढ्या लहान मुलाला डायपर नाही घालत, त्या बास्केटमध्ये लंगोट आहे मी शिवलेले ते घाल, छान दुपट्यामध्ये गुंडाळ आणि मग झोपव. कितीही वेळा रात्री जर उठावे लागले तरी सुद्धा चालेल, परंतु डायपर मात्र काही वापरू नकोस. सिमेरा म्हणते की तुमचे तर बरोबर आहे, परंतु आम्हाला जितके सांगितले जाते तितकेच आम्ही करतो. तेव्हा rama म्हणते की आता मी सांगितले ना मग तसे कर. आणि तेवढ्यात Parvati आजी सुद्धा तेथे येते. तर सिमेरा म्हणते की मॅम तुम्ही प्लीज जाऊन झोपा, मी घेईल तिची काळजी. Parvati आजी विचारते की rama तू येथे काय करतेस? rama म्हणते की मी अर्थाला बघण्यासाठी आले. आजी म्हणते की rama अगं त्या कामासाठी आता यांना नेमले, मग तू का मध्येच लुडबुड करत असते, ती बघेन ना काय करायचे ते. rama म्हणते की सॉरी आई आजी, आणि ठीक आहे चला आपण जाऊयात. रमाचे लक्ष मात्र इकडे तिकडे असते आणि सिमेरेचा बॉयफ्रेंड कपाटामागे तर खूपच घाबरलेला असतो. तेव्हा rama जाताना म्हणते की दार जरा उघडेच ठेव. तर सिमेरा म्हणते की तसे नाही, तुम्हाला डिस्टर्ब नको म्हणून मी दरवाजा आणि सर्व काही लावून घेतले होते, तुम्ही जाऊन झोपा. तर rama म्हणते की आम्हाला नाही डिस्टर्ब होत, दार उघडच ठेव. आणि rama ही बाहेर जाते आणि आपल्या हाताने थोडासा दरवाजा उघडाच ठेवते. तेव्हा सिमेरा लगेच आपल्या बॉयफ्रेंडला बाहेर बोलावते आणि तो म्हणतो की खरंच बरं झालं तू त्यांना घालवलंस, मूर्ख माणसं आहेत ती आणि आता आपण फक्त दोघेच. तर सिमेरा म्हणते की हाच प्लॅन होता माझा आणि दोघे अगदी खुश होतात. rama धावतच Parvati आजीजवळ येते. rama आयाजीला म्हणते की आयाजी प्लीज माझ्या ऐकून घ्या, कारण मी त्या मुलीला फोनवर बोलताना बघितले. तर आयाजी म्हणते की अगं rama झोपली ना आता चांगली अर्था, त्यामुळे तू सुद्धा आता जाऊन झोप, कशाला जागी राहते. तर rama म्हणते की आयाजी तुम्हाला वाटते ती मुलगी साधी नाही. तेव्हा आजी म्हणते की ती मुलगी एजन्सीकडून आलेली आहे, त्यामुळे तिला सुद्धा मस्त झोपून दे आणि तू सुद्धा जाऊन झोप. रमाला मात्र काही चैन देत नसते. तर आजी निघून गेल्यानंतर rama ही परत आईजीच्या रूममध्ये येते आणि आईआजीला म्हणते की आईआजी मला नाही चैन देत, मला तुमच्याशी बोलायचे. तर इकडे सिमेरा आपल्या बॉयफ्रेंड सोबत खूप छान गप्पा करत खुश असते. रमाला हे सर्व बघून खूप वाईट वाटते, म्हणून ती आईआजीला म्हणत असते की आईआजी प्लीज तुम्ही एकदा माझ्याबरोबर चला आणि त्या खोलीचे दार हळूच उघडून बघा, मग तुम्हाला समजेल, बाकी तुम्ही काहीच करू नका. तर Parvati आजी म्हणते की rama या संशयाचे भूत तुझ्या मनातून आता काढून टाक, मी जर तिकडे गेले आणि बाळाला जाग आली तर. rama म्हणते की नाही येणार, हळूच दरवाजा उघडा, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचे, तुम्हाला सर्व कळेल. तेव्हा आजी म्हणते की अगं rama मला दुसऱ्याच्या कामामध्ये ढवळाढवळ करायला नाही आवडत, हे तर तुला माहितीच आहे. rama म्हणते की हो, पण आई आजी ती आपली आर्था आहे, निदान आपल्या आर्थासाठी प्लीज म्हणून rama Parvati आजीपुढे हात जोडते. rama ऐकायला तयार नसते आणि Parvati आजी म्हणते की तू तर आता नाही ऐकणार, म्हणून Parvati आजी शेवटी रमाच्या सोबत आणि त्या दोघी दरवाजात येतात आणि गुपचूप डोकावून बघतात. तर Parvati आजीला ते सर्व बघून खूप टेन्शन येते. तेव्हा लगेच आर्था ही जोरजोराने रडत असते. तर त्या दोघांना डिस्टर्ब होते म्हणून सिमेरा म्हणते की अरे तू थांब, हिला ना मी आता झोपेचं औषध देते, म्हणजे रात्रभर ती झोपून राहीन, आपल्याला तिचा काही त्रास होणार नाही. rama आणि आजी हे सर्व बघत असतात आणि ऐकतात सुद्धा. तेव्हा ती मुलगी म्हणजे सिमेरा आर्थाला औषध द्यायला लागते. तर रमाला इतका राग येतो आणि rama जोरात ओरडून म्हणते की थांब. तर सिमेरा आणि तिचा तो बॉयफ्रेंड खूपच घाबरतात. rama ही आतमध्ये येते, आर्थाला उचलून घेते आणि काय ग, काय करतेस तू? Parvati आजीसुद्धा तिच्या त्या बॉयफ्रेंडकडे रागाने बघत असते. तर सिमेरा म्हणते की मी तिला औषध देत होते. rama म्हणते की काय ग, तू कसले औषध देत होती ना ते माहिती आहे मला, पाहिले सुद्धा आम्ही. तर सिमेरा म्हणते की अहो असे काय करता, मी घुट्टी देत होते तिला. rama म्हणते की काय ग, ती घुट्टी आहे का? हे सर्व वागताना तुला लाज कशी वाटत नाही ग? तू तिला झोपेचं औषध देत होती कारण तुझ्या मित्राबरोबर तुला वेळ घालता यावा म्हणून. सिमेरा म्हणते की असे नाही हो. तर rama म्हणते की कसे आहे, खोटं मात्र बोलू नकोस, या अशा कामाच्या ठिकाणी असली थेरं नाही करायची, आत्ताच्या आत्ता तू इथून चालती हो, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल. तेव्हा Parvati आजीसुद्धा रागाने म्हणते की अगं तुझ्यावर विश्वास ठेवला ना, हीच माझी चूक झाली, आत्ताच्या आत्ता मी तुझ्या एजन्सीला फोन करते आणि तुझी कंप्लेंट करते. सिमेरा म्हणते की अहो आजी असे नका करू, माझे ऐकून तर घ्या. Parvati आजी म्हणते की काय ऐकून घ्यायचे तुझे अजून, तुझी ही थेरं तर मला डोळ्यांनी दिसतातच. आणि सिमेराला हाताला धरून ती बाहेर काढते आणि आजी तिच्या बॉयफ्रेंडला म्हणते की काय रे, तू का इथे उभा आहेस, तू सुद्धा बाहेर हो. तेव्हा तो सुद्धा खाली मान घालून निघून जातो. तेव्हा Parvati आजी त्या दोघांना घेऊन बाहेर येते. तर rama आपल्या आर्थाला घेऊन खूप रडत असते आणि rama सुद्धा बाहेर येते. सिमेरा ही बाहेर आजीला म्हणत असते की मॅम तुम्ही एक गोष्ट माझी प्लीज ऐकून तरी घ्या. तर Parvati आजी रागाने म्हणते की एकही शब्द बोलू नकोस, असे वागायला लाज कशी वाटत नाही ग, स्वतःला प्रोफेशनल म्हणवतेस आणि स्वतः असे वागतेस. तेव्हा rama म्हणते की आई आजी मी तुम्हाला म्हटले होते की या मुलीला तुम्ही घरामध्ये नका ठेवू, बाहेरचा कुणावर विश्वास नको ठेवायला, म्हणून rama तिची पर्स म्हणजे तिच्या अंगावर फेकून देते. Parvati आजी ऐकायला तयार नसते आणि थांब तुझ्या एजन्सीला मी आत्ताच्या आत्ता फोन करते आणि तुझी कंप्लेंट करते. तर सिमेरा Parvati आजीला म्हणते की मॅम प्लीज असे करू नका, माझी नोकरी जाईल हो. rama म्हणते की या सर्वाचा विचार तर तू अगोदर करायला हवा होता, असा ह्या थिल्लरपणा करण्याच्या अगोदर, आणि तुझ्या ह्या थिल्लरपणा करण्याच्या नादात तू माझ्या आर्थाला झोपेचं औषध देत होती, लाज कशी वाटली नाही ग, आणि या मुलाला कसे आतमध्ये येऊन दिले ग तू. तेव्हा सिमेराचा बॉयफ्रेंड म्हणतो की अहो नाही. तेव्हा Parvati आजी म्हणते की नाही तुम्ही काहीच बोलू नका, मी आता पोलिसांनाच कंप्लेंट करते. तेव्हा तो सिमेराचा बॉयफ्रेंड पळून जायला लागतो. तर लगेच Akshay ला तो धडकतो.
तेव्हा rama म्हणते की अहो थांबा, त्याला पळून जाऊन देऊ नका. Akshay म्हणतो की कोण आहे हे, काय केले यांनी? तेव्हा rama सांगायला लागते की या मुलाने. तर तो मुलगा लगेच म्हणतो की सर मी काही केलेले नाही, मी चांगल्या घरातील मुलगा आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरंच तुमच्या बाळाला काही केलेले नाही. सिमेरा म्हणते की हो आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तसे काही केलेले नाही. तर rama म्हणते की काही गरज नाही विश्वास ठेवण्याची, तुम्ही पोलिसांना फोन करा. तेव्हा rama त्या मुलीने आपल्या अर्थाला झोपेचे औषध देण्याचा प्रयत्न केला म्हणून ती बाटली तिच्या हातातून घेऊन Akshay ला दाखवते. यांना मजा करता यावी म्हणून आपल्या अर्थाच्या जीवाशी खेळत होते. तेव्हा Akshay तर लगेच त्या मुलाच्या कानामागे देतो आणि काय रे, तुम्ही आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला चला, तुमचे काही ऐकून घ्यायचे नाही. तेव्हा सिमेरा खूप विनवण्या करते, परंतु Parvati आजीसुद्धा ऐकून घ्यायला तयार नसते. तर Akshay त्या मुलाला धरून बाहेर घेऊन जातो आणि Parvati आजी तिला घराच्या बाहेर काढून देते. तेव्हा rama ही Parvati आजीला म्हणते की आई आजी, मी तुम्हाला म्हणत होते की आपल्या अर्थाला असे परक्या कुणाच्या हातामध्ये नको द्यायला, पण तुम्ही माझे नाही ऐकले, कारण आपल्या सर्वांची तिला आता सध्या खूप गरज आहे. आजी म्हणते की अगं rama, मला काही स्वप्न पडले होते की असे काही होणार म्हणून. तुला नेमकं काय म्हणायचे की तू अर्थाची जास्त चांगली काळजी घेऊ शकशील का? rama म्हणते की आई आजी तुम्ही बघा तरी, जरा विश्वास ठेवून बघा, एक संधी तरी द्या. मी तसे नाही म्हटले की मी चांगली काळजी घेऊ शकेल म्हणून, एकदा माझ्यावर विश्वास ठेवा. आरती वहिनीची जागा तर मी घेऊ शकत नाही, परंतु मी जे काही करेल ते अर्थासाठी चांगलंच करेल. Parvati आजी म्हणते की rama, मी किती प्रयत्न करते की तुझ्यावर विश्वास ठेवण्याचा, परंतु तू दरवेळेस असे काहीतरी करते आणि असे काहीतरी होते, तर मी आता काय करू शकते? rama म्हणते की फक्त एकदा आता विश्वास ठेवा माझ्यावर, माझ्यासाठी नाही पण अर्थासाठी निदान. तेव्हा Parvati आजी म्हणते की ठीक आहे, मी तुला एक आठवडा देते, पण या आठवड्यामध्ये तुला जर नाही जमले तर मी परत एजन्सीला फोन करेन आणि या दुसऱ्या वेळेला चांगल्या महागड्या एजन्सीला फोन करेल. rama म्हणते की ठीक आहे, पण कितीही महागड्या एजन्सीमधून तुम्ही कोणी बोलवले तर ती आपली घरची माणसं नाही, तो आपल्यासारखं प्रेम आपल्या अर्थावर कोणीच करू शकणार नाही आणि तिला प्रेमाचीच गरज आहे. एजन्सी काही आपलं कुटुंब नसते. आणि rama आतमध्ये निघून जाते. तर Parvati आजी विचार करते की ह्या रमाचे तोंड जरा आजकाल जास्तच चालायला लागले, तिला आवरावेच लागेल. अर्थाला मी तिच्या सहवासात नाही राहून देऊ शकत, कारण रमाबरोबर राहून अर्थासुद्धा तिच्याच क्लासची होईल, तिच्यावर मुकादमांचे संस्कार नाही होणार, त्या वस्तीतल्या लोकांचे संस्कार घेऊन अर्था वाढेल, म्हणून मी ती नाही होऊन देणार. हा भाग येथेच संपतो. तर पुढील भागामध्ये rama ही बाळाची खूप छान प्रकारे काळजी घेत असते, तरीसुद्धा आईला मुद्दाम हे होऊन द्यायचे नसते म्हणून आई आजी ही मुद्दाम कावेरी ह्या आणि मंगलमावशी आलेल्या असतात आणि त्यांच्यासमोर सीमाला म्हणते की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की rama या बाळाची काळजी व्यवस्थित घेऊ शकत नाही आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ही rama त्या बाळाची आई नाही, काय पसारा करून ठेवला हा सर्व. आणि तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे rama बाळाची जबाबदारी व्यवस्थित घेऊ शकत नाही. तेव्हा Akshay रमाला समजावतो की तू खूप तिच्यामध्ये गुंतत चालली, आपली मुलगी नाही ती. रमाला हे सर्व ऐकून खूप वाईट वाटतंय. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.